एक नंबर शॉकिंग वाला ना, नादच नाही, नाद पाहिजे, नादाशिवाय काहीच नाही. साईचा.
हा सीझनचा पहिलाच गुलाल आहे आणि त्याबद्दल आनंद आहे आम्हाला का पहिला गुलाल आम्हाला मिळालेला आहे.
मला सांग की दुश्मन हा नंदीचं नाव ठेवण्यामागे कारण काय आहे? तर नमस्कार मित्रांनो, कशा आहे तुम्ही सर्व? मजेत ना? तर मी विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या Mi Panvelkar या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपल्याच गावात म्हणजेच पिसार्वे गावात आपण आलेलो आहे, तो म्हणजे शर्तींच्या अड्ड्यामध्ये. आणि इथे बघा आपले मित्र आहेत भीम पाटील आणि विनायक पाटील. तर मंडळी, आता साई आणि दुश्मन या दोन नंदींची आपण मुलाखत घेणार आहोत. तर चला करूया ती म्हणजे सुरुवात. तर मंडळी बघताय तुम्ही साई बघताय आणि हा समोरला व्हाईट कलरचा बघताय तुम्ही दुश्मन. इथं बघताय नावं एकदम अजीब आहेत, साई आणि दुश्मन. पण या सीझनचा आहे ना पहिलाच गुलाल आणि तोही पिसार्वे अड्ड्यामध्ये. इथे बघताय तुम्ही साई, हा बघा गुलाल टाकलेला दिसतच असेल. आणि आता बघूया हा दुश्मन, नावासारखा साजेल असं काम केलेलं आहे. तर चला आता पुढे बघूया. आपल्या मित्राला शर्तीचा शौक एवढा आहे ना का त्याने टॅटू काढलेला बघा साईचा. हा बघा दिसते तुम्हाला, आणि साई नाव आहे बघा. एक नंबर शॉकिंग वाला ना, नादच नाही, नाद पाहिजे, नादाशिवाय काहीच नाही. हे बघा बघताय सर्व ग्रुप आहे ना बसलेला आहे. तर मित्रांनो ग्रुप बघताय साई दुश्मन कुतरपाडा नितलास.
नितलस योगेश म्हात्रे.
तुझं नाव सांग. योगेश म्हात्रे बघताय. तर आधी आपल्याला सांग साईचा स्वभाव कसा आहे,
साई शांत आहे, पण तो एक दोन वेळा जर त्याला जास्त जर आपण हे केला, जास्त राग थोडा टॉर्चर केला तर रागीट त्यांचा साईसारखा बैल नाही आहे, एक नंबर.
म्हणजे टोचाटोची? ओके. आणि दुश्मन कसा आहे?
दुश्मन पण शांत आहे, पण दुश्मन जर बिघडला तर कोणाला जवळ करत नाही.
ओके. तर मला सांग की दुश्मन हा नंदीचं नाव ठेवण्यामागे कारण काय आहे? जरा नाव जरा दुश्मनीचंच वाटतंय, स्वभावाबद्दल सांग.
हा आहे आणि त्यांच्या साईडला दुश्मन नाही आहेत जरासे, त्या जळतात त्यांच्या बैलावर, त्याच्यामुळे दुश्मन नाव ठेवलं.
ओके ओके, म्हणजे टॉपिक असा ठेवला का जो जरा वाटेल असा.
जलने वाले को और जलाव.
ओके. तर मग आता कितवा गुलाल आहे साईचा?
हा सीझनचा पहिलाच गुलाल आहे आणि त्याबद्दल आनंद आहे आम्हाला का पहिला गुलाल आम्हाला मिळालेला आहे.
ओके
आणि तरी पण गेल्या वर्षा 26-27 गुलाल झाले आपले, टोटल 70 झाले 3-4 वर्षात.
ओके.
आणि
तर मग मला सांगा की हा पहिला गुलाल साईचा आहे का दुश्मनचा आहे?
साईचा पहिला गुलाल आहे, दुश्मनच्या झाल्या 1-2 गाड्या.
ओके ओके. ते कुठे कुठे झाले?
हे साताऱ्यात झाली आणि एक आपले रेड गरवर झाली.
रेडघर. आणि आपली टफ फाईट शर्यत?
तरी या वर्षाची तर नसेल, गेल्या वर्षाची तरी अंदाज?
टफ आहे आता काय या वर्षी तर नाही, गेल्या वर्षी झाली टफ आहे आपली इथे कुठं उसाटण्यावर झाली.
उसटण्यावर.
बऱ्याच वर्ष आम्ही त्यांच्या यायचे विचारायचे, पण आम्ही कधी खेळलो नव्हतो त्यांच्या वर्षी, तर त्यावेळी खेळलो आणि गाडी चांगली मारली, खूप मजा.
ओके. तर मला सांग की शर्यतीचा शौक हा तुम्हालाच होता का तुमच्या आई वडिलांपासून?
वाढ वडिलांपासूनच शौक. मी नागझरीच आहे, पण इथलाच ग्रुपला सपोर्ट करतोय. पण माझे वडील पण लहानापासून आमचा पण बैल होता, आता नाव त्याचं लक्षात नाही आहे तेवढा, पण बैल होता, मी लहान होतो भरपूर, तेव्हापासून शौक आहे.
ओके
आमच्या गावातले पण आमचे काकांचे म्हणून बैल होते, तेव्हापासून लहान लहान असताना सायकलीवर कधी कधी तर चालत खिडकालीला जायचो, त्यामुळे शौक हा रक्तातच होता.
ओके
त्यांचे मला मित्र भेटले, मित्रपरवडा अजून शौक वाढला आमचा.
ओके. तर आपली साई आणि दुश्मन यांची एंट्री कधीपासून झाली?
साई दुश्मन आता 2-3 वर्ष, 3 वर्ष झालेत एकत्र खेळतात, पण 3 वर्षात मला तर वाटतं दोघाही मला तर वाटतं 40 गुलाल घेतले असतील 3-4 वर्ष.
ओके. तर आता मित्रांनो, ह्या दोघांचा वाढदिवस म्हणजे वाढदिवस आपण मोजू शकत नाही, पण त्याची एंट्री जी पहिल्यांदा घरामध्ये एंट्री होते ना, त्याला आपण वाढदिवस बोलतो. तर कधी एंट्री झाली यांची दोघांची फक्त?
4 वर्ष आले, 5वा वर्ष चालू आहे.
तर मित्रांनो 4 वर्ष झाली आणि 5वा वर्ष चालू आहे.
2020.
तर येणाऱ्या पुढील शर्तींबद्दल तुम्हाला मनापासून अभिनंदन. तर चला पुढचं शर्यती अशा.